विद्यार्थी मित्रांनो, मी Prashant sir, Prashant sir maths या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणमिती प्रकरणामधील हा तक्ता, ही सारणी तुम्हाला माहिती आहे का, कशी लक्षात ठेवायची? आजच्या ट्रिकमध्ये या संपूर्ण तक्त्यामधील ज्या तीस किमती तुम्हाला दिसतात सहा गुणोत्तरामधल्या, त्या अगदी सहजपणे आपण कसं लक्षात ठेवणार आहोत याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, तरच तुम्हाला या तीस किमती अगदी चुटकीसरसे कशा लक्षात ठेवायच्या याची ट्रिक तुम्हाला समजणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरायचं नाही, म्हणजेच गणिताच्या अशा नवनवीन दर्जेदार ट्रिक्स तुम्हाला पाहता येतील. तर सुरू करूया ही ट्रिक. आता पहा, कोणाचा अंशात्मक माप शून्य अंश, तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश असं दिलेलं आहे. आणि साइन पासून कोसेक पर्यंतच्या sine theta, cos theta, tan theta, cot theta, sec theta आणि कोसेक थिटाच्या किमती कशा लक्षात ठेवायच्या पहा. तर सर्वात पहिल्यांदा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी शून्य अंशाची किंमत पहा शून्यच असणार आहे आणि शेवटला नव्वद अंशाची किंमत साइनची एक असणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणजे पहा, साइन शून्यची किंमत शून्य आणि साइन नव्वदची किंमत एक आली. आता या मधल्या तीन किमती ज्या की तुम्हाला नववी मध्ये तुम्ही शिकलात की कोणत्याही तीस, साठ, नव्वद या त्रिकोणामधील तीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या नेहमी निम्मी असते. निम्मी म्हणजेच काय, एक छेद दोन, म्हणजेच साइनची किंमत एक छेद दोन लिहा. आता पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद अंश कोणाचा गुणधर्म विद्यार्थी मित्रांनो, जे आपण शिकलेलो आहोत की पंचेचाळीस अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन पट असते, म्हणजे हे एक छेद दोन लिहा आणि फक्त खालच्या दोनला वर्गमुळात टाका, झालं एक छेद वर्गमुळात दोन. त्यानंतर साठ अंश कोणासमोरील बाजू हे देखील आपण तीस साठ नव्वद त्रिकोणामधील साठ अंशाच्या कोणासमोरील बाजूचा गुणधर्म पाहिलेला आहे, जो आहे साठ अंश कोणासमोरील बाजू ही कर्णाच्या वर्गमुळात तीन छेद दोन पट असते. पहा, तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी साईनच्या शून्य अंश पासून नव्वद अंशापर्यंतच्या पाच किमती मिळतात, ज्यामधील सुरुवातीची आणि शेवटची किंमत शून्यापासून एक पर्यंत आपण या ठिकाणी मांडायची. मधल्या तीन किमती तीस अंश कोणासमोर बाजू कर्णाच्या निम्मी म्हणजे एक छेद दोन द्या, पंचेचाळीस अंश कोणासमोर बाजू कर्णाच्या एक छेद वर्गमुळात दोन द्या, म्हणजे दिलेल्या या किमतीला दोन ला फक्त वर्गमुळात टाका आणि साठ अंशामध्ये तर वर्गमुळात तीन छेद दोन हा तर आपला गुणधर्मच आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्हाला साइन थिटाच्या पाच किमती मिळतात तेव्हा आता इथल्या पुढच्या किमती तुम्ही अगदी सहजपणे करणार आहे. पण पहा कसं करतो, तर साइनच्या या ठिकाणी उतरत्या क्रमाने कॉस थिटा मांडा, म्हणजे साइनच्या ज्याही किमती तुम्ही पाच लिहिल्यात का नाही त्या आता उलट उतरत्या क्रमाने मांडत या, म्हणजे शेवटची किंमत पहिल्यांदा आला एक, त्यानंतर वर्गमुळात तीन छेद दोन, त्यानंतर एक छेद वर्गमुळात दोन, त्यानंतर एक छेद दोन आणि शेवटी शून्य. झालं पहा कॉसच्या किमती.
आल्या का नाही? इतक्या सोप्या आहेत. आता त्यानंतर सर्वांना प्रश्न पडला असेल की टॅन थिटाच्या किमती कशा काढायच्या, तर टॅन थिटाचं एक सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो. टॅन थिटा हे तिसरं गुणोत्तर जे आहे पहा साइन आणि कॉस यांच्या भागाकारामधून मिळतं, म्हणजे साइन छेद कॉस यांचा भागाकार केला की टॅनच्या किमती मिळतात, काही वेगळं करायची आवश्यकता नाही. आता शून्याला एक ने भागलं तर तुम्हाला माहिती आहे उत्तर शून्यच येतं, कारण शून्य संख्येला शून्येतर संख्येने भागलं तर उत्तर नेहमी शून्य येतं. आता या ठिकाणचा भागाकार पहा, मी तिथंच करणार आहे, लक्षात ठेवा. एक छेद दोन आणि वर्गमुळात तीन छेद दोन मध्ये सारखा सारखा भाग हा नेहमी कॅन्सल होतो, कटतो, त्याचा लोप होतो. म्हणजेच या ठिकाणी दोन दोन छेदातले गेले तर एक छेद वर्गमुळात तीन या दोन्ही अंशातल्या संख्या अपूर्णांकामध्ये मांडा, झाली किंमत. त्यानंतर आता टॅनची तुम्हाला पंच्याऐंशी किंमत काढायची, तर एक छेद वर्गमुळात दोन, एक छेद वर्गमुळात दोन सगळ्याच किमती सेम आहे, सगळंच कॅन्सल होईल, एक उरणार म्हणजे एक छेद एक, म्हणजे या ठिकाणी एक उत्तर आपल्याला मिळतं. आता त्यानंतर टॅन साठची किंमत आपल्याला काढायची, तर काय करावं लागेल पहा, या ठिकाणी दोन दोन छेदातले ते कटणार आहेत, म्हणजे शिल्लक काय राहणार आहे वर्गमुळात तीन छेद एक, म्हणजेच फक्त वर्गमुळात तीन आपण असं लिहितो, कारण खालच्या एकला छेदातल्या किंमत नसते, ते नाही लिहिलं तरी चालतं. आणि आता बरेच विद्यार्थी मित्रांनो इथे चुकतात, त्यांना समजत नाही की पहा शून्याला एकने भागलं तर शून्य येतं, पण एकला शून्याने भागलं तर उत्तर कधीच शून्य येत नाही विद्यार्थी मित्रांनो. का? कारण तुम्हाला माहिती आहे की एक या संख्येला किंवा कोणत्याही संख्येला शून्य संख्येने कधीच भाग जात नाही, कारण त्याचं उत्तर नेहमी अव्याख्य येतं. किंवा तुम्ही असंही लिहू शकता, ठरवता येत नाही, सांगता येत नाही, म्हणजे अशा पद्धती. पहा त्यांच्या किमती भेटल्या. आता जसं साईनला कॉस उतरत्या क्रमाने आपण मांडलं, अगदी तसंच विद्यार्थी मित्रांनो टॅनला कॉट ही जोडी विद्यार्थी मित्रांनो उतरत्या क्रमाने मांडा. पहा मग आता अव्याख्य पहिल्यांदा येईल, त्यानंतर वर्गमुळात तीन, त्यानंतर एक, त्यानंतर एक छेद वर्गमुळात तीन आणि नंतर शून्य. झाल्या कॉटच्या किमती तयार. आता सेक कसा आणायचा प्रश्न पडतो. आता सेक कॉस पहा, सेक कॉस कॉस थिटा जो तुम्ही लिहिलाय ना विद्यार्थी मित्रांनो, कॉसचा व्यस्त सूत्र असतं सेकचं, जे की मी पहिल्या ट्रिक मध्ये सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मी देणार आहे, त्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की त्या जोड्या मी कशा शिकवल्या होत्या. अतिशय सोप्या पद्धतीने हसत खेळत आपण शिकलो होतो. पहा तर आता कॉस थिटाच्या ज्या पाच किमती आहेत ना त्याचे फक्त व्यस्त करा. व्यस्त म्हणजे काय, अंशातली किंमत छेदात जाणार, छेदातली किंमत अंशात जाणार. पहा मग एक छेद एक म्हणजे त्याचं एकच येणार आहे, एकला कसंही करा तुम्ही, एक एकच येईल ना. आता वर्गमुळात तीन छेद दोनचं काय होईल, दोन वरती जाईल, वर्गमुळात तीन खाली म्हणजेच दोन छेद वर्गमुळात तीन. त्यानंतर एक छेद वर्गमुळात दोनचं काय होईल? वर्गमुळात दोन वरती जाईल, खाली एक येईल. खाली एक आला तर लिहायची गरज नाही, कारण त्याला किंमत नसणार आहे आणि लिहिलं तरी चालणार आहे. त्यानंतर आता पहा एक छेद दोन ही जी कॉसची किंमत आहे ना, त्या कॉसची तुम्हाला व्यस्त संख्या करायची म्हणजे दोन वरती जाणार, एक खाली येणार म्हणजेच दोन. आता शून्य, शून्याला कसं करायचं? शून्याचं बघा व्यस्त संख्या नेहमी अव्याख्येच येणार, लक्षात ठेवायचं, कारण शून्याला तुम्ही उलट करू शकत नाही. का नाही करू शकत? कारण शून्याने कुठल्या संख्येला भाग जात नाही, म्हणून या ठिकाणी त्याची किंमत अव्याख्य येते, हे लक्षात ठेवा. नाही तर तुम्ही म्हणताल एकचं उलट केलं एक आलं, मग शून्याचं उलट मी शून्यच आहे, तसं नाही. ते शून्याचं किमतीमध्ये अव्याख्य उत्तर येतं. आता पहा साईनची जोडी कॉस आहे, उतरत्या क्रमाने लिहिली, टॅनची जोडी कॉट आहे, तीही उतरत्या क्रमाने लिहिली. मग आता वाट कशाची बघताय? सेकची देखील तुम्हाला उतरत्या क्रमानेच मांडायचे, म्हणजे अव्याख्येय पहिल्यांदा येणार. पहा अव्याख्येय, त्यानंतर दोन, त्यानंतर वर्गमुळात दोन, त्यानंतर दोन छेद वर्गमुळात तीन, त्यानंतर एक. झाला विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणमितीचा तक्ता तयार, तेही कसलंच आपण पाठ न करता. पहा बरं, आता तुम्ही एकदा ह्याच्याकडे पहा आणि तुमच्या पुस्तकामध्ये पहा, त्रिकोणमितीचा दहावीच्या पुस्तकामध्ये तक्ता दिलेला, चेक करून बघा याच किमती याच एकदम ॲक्युरेट आल्यात का नाही. नक्कीच उत्तर यस असणार, कारण ही ट्रिक शोधण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो अभ्यासही करावा लागतो. आणि या ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला कोणतीही किंमत विचारू द्या, त्यांची साठ अंशाची किंमत किती, तर तुम्ही परदेशीने परीक्षेमध्ये अगोदरच जो तुम्हाला वेळ मिळतो सुरुवातीला, त्या वेळेमध्ये तो तक्ता तुम्ही परीक्षेमध्ये कच्च्या कामामध्ये असा एकदम रफ मध्ये आखून घ्या आणि पहा या साईनच्या फक्त महत्वाच्या किमतीवरून ह्या गुणधर्मातल्या सर्व किमती कशा लक्षात ठेवायच्या हे तुम्हाला मी सांगितलं. तर विद्यार्थी मित्रांनो याचा वापर आता तुम्हाला करता येणार आहे. आणि जर ही ट्रिक जर आवडली असेल ना विद्यार्थी मित्रांनो, या किमती कशा मांडायच्या हे जर तुम्हाला समजलं असेल ना, तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब तर तुम्ही केलं नसेल तर करायला विसरू नका. अशाच नवीन दर्जेदार ट्रिक्स ज्या की गणिताच्या साठी अतिशय उपयुक्त असणारे आणि तुमची गणितातली गोडी नक्की वाढवणारे नक्की घेऊन येईल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.